Rupees 100 received on phonepe. Phone पे पर 100 रुपए मिले।
फोनपेवर 100 रुपये मिळाले.
अशा पद्धतीने फोनपेवर पैसे पाठवले आपल्या फोनपेवर आल्यानंतर आवाज येण्यासाठी काय करावं लागेल हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मग प्ले स्टोअर ओपन करून घ्या. त्यासाठी फोनपे असणं गरजेचं आहे. आपल्या phonepe बिझनेस हे ॲप्लिकेशन आपल्याला घ्यायचं आहे. तर हे ॲप्लिकेशन आपण डाउनलोड करून घेऊया. किती पैसे आले फोनपेवर हे आपल्याला हे ॲप्लिकेशन सांगता आहे. तर आपण फोनपे बिझनेस हे ॲप्लिकेशन आपण इन्स्टॉल करून घेतलेलं आहे. लॉग इन करून घ्या. जो फोनपेचा जो नंबर आहे आपला त्याच नंबरनी हे लॉग इन करून घ्यायचं आहे. बँकेला जो मोबाईल नंबर लिंक आहे अशाच नंबरने आपल्याला हे अकाउंट ओपन करायचं आहे. कंटिन्यू करून घ्या. आपल्याला एक OTP येईल मोबाईलवर, तो OTP इथं टाकून घ्या. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण समजून सांगत आहोत. तर आपलं ओपन झालेलं आहे. तर आपल्याला अकाउंटमध्ये यायचं आहे. अकाउंटमध्ये आल्यानंतर पेमेंट सेटिंग या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. 2 नंबरलाच आहे पेमेंट अलर्ट. पेमेंट अलर्ट यावर क्लिक केल्यानंतर व्हॉइस 2 नंबरला आहे व्हॉइस नॅव्हिगेशन, यावर क्लिक करायचं आहे.
Rupees 100 received on phonepe.
तर आपण त्यानंतर हिंदीमध्ये पण ऐकू शकता.
Phone पे पर 100 रुपए मिले।
त्यानंतर आपण मराठीमध्ये पण चालू करू शकता.
फोनपेवर 100 रुपये मिळाले.
अशा पद्धतीने फोनपेवर पैसे आल्यानंतर आवाज अशा पद्धतीने कशा प्रकारे येतो हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर नवीन असाल तर आपले NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.